तर बघा संध्याकाळच्या पाच वाजल्यात आणि मी आज काही दिवसभर ब्लॉग घेतला नाही का, तर आम्ही रात्री चालू बघा नऊ वाजता. येताना पण मोबाईलला काही चार्जिंग नव्हती, त्याच्यामुळे मी काही ब्लॉग घेतलाच नाही. तर बघा रात्रीच्याला आलो, थोड्या वेळ बसलो गाडीतले बसून कंटाळा येते आला होता. तर मग आप्पा घरातच होतं, आप्पांना उठवलं, आप्पा पण घरीच म्हणजे कामावरती गेलंच नाही, नऊ वाजूस तर घरीच होतं. मग परत आल्यानंतर आप्पा कामावरती गेलं, परत फोन आला आप्पांचा स्वयंपाक कर म्हणून. मग मी रात्री भाकरी ती करायला घेतल्या, सहा भाकरी केल्या. भाजी अशी मी फोडणीला टाकली आणि नेमकंच मसूरच्या डाळीची भाजी बनवली होती, आमटी डाळीची. तर नेमका गॅसच संपला आणि माधव भाऊजी जेवायला आलो, लोणचं भाकरीचा एकच घास खाल्ला, तोपर्यंत तर गॅस संपला, भाजी पण शिजली नाही, कच्ची तशीच. आणि आता दहा वाजल्या म्हणलं संध्याकाळच्या. तर आता करा हर्षू चालला उठून कंटाळा का. तर संध्याकाळच्या दहा वाजल्या होत्या बघा. तर म्हणलं आता शेजाऱ्यांकडं तर कुठं जावं, पलीकडं का अलीकडं, म्हणलं आता सगळी झोपलेली असतात, त्याच्यामुळं म्हणलं आता कुठं जायला न ग, म्हणून तसंच ठेवलं. भाऊजींना फोन लावला दुर्गाला घेऊन, पण दुर्गा पण लय तापती. मग प्रियंका ताई भाऊजी दवाखान्यात गेलते. आता दुर्गाला पण बरं वाटते, म्हणजे राहून राहूनच ताप येतोय तिला पण, पण आता दुर्गाला पण बरं आहे. तर बघा असं झालंय. मग सकाळी गॅस आणला भरून आणि रात्री जेवायला हॉटेलमधनंच भाजी आणि रोट्या आणल्या होत्या भाऊजींनी. सांगितलं होतं का तर भूक लागलेल्या होत्या. काय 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 अहो लय म्हणजे लय धिंगाणा घालतात ही लेकरं, खेळतात, भारी वाटतं लेकरं बघा. आणि सकाळपासून मी त्यांच्यातच रमून गेली आहे, काय मला का काय करावं काय नाही तीच कळेना. तर बघा सकाळी मीनाक्षी ताईंनी चपात्या ती केल्या, पीठ मळून ती चहा केला, दूध तापवलं, भांडी ती घासली दोघींनी मिळून, जेवण ती केलं. आणि धुणं लय वाटतं होतं धुवायला, काय तर तिकडं जायच्या अगोदर घरी पण कपडे होते आणि तिकडले पण कपडे होते धुवायला, तर सगळे धुवून ती वाळायला टाकल्यात. आणि पिहू पण झोपली आताच आणि मनाली पण झोपी गेली आणि भाऊजी पण गेले पुण्याला. तर आता घरच्या घरी सगळेच आहेत आणि सामा भाऊजी पण आलेत. तर भाऊजी झोपल्यात आणि किचन मध्ये आता सगळे भात खायला आणि पोरांना नाही दिलं ताई आणि भात खायला
काय गरम आहे.
गरम आहे का. तर ताई पण आल्या बघा दळण करू लागायला. तर चला आता मी पण घेते दळण करून. दळण करून झाल्यानंतर मला राडा आवरायचंय. आपण झोपले लेपाटी तशीच आहे, लेकरं धिंगाणा घालतात. का रे मामा तिथं बसलाय? ओमाने आणि कृष्णाने तर आज आंघोळच केली नाही दोघांनी पण. किती वेळा पाणी तापून त्यांचं गार झालं सगळं. त्याला ऐका ना, त्यांना आंघोळ घालावी लागण आता. तर मी पहिल्यांदा दळण करते गव्हाचं आणि ज्वारीचं पण, आणि नंतर ही राडा आवरते. इकडं पिहू उठली झोपीत ना, पिहू नाही घेत बाबा मी तुझं. तू कृष्णाने उठून आणलं मनालीला, का रे उठून आणलं? आता कुठे घेऊन चाललं?
काय इकडे पिहू पण उठली झोपीत ना आताच. काय नाही पिवड्या. कृष्णा, ए कृष्णा, अयो हिला झोपीत न उठवलं. म्हणाली झोप झाली का? नाही होय. ओ मा, ए राधा काय झालं? येऊ दीदीचा दात पडला. कुठं पडला दात?
बरं, तिथं टाकून ये.
दात कुठं पडला?
बाहेर.
खाली पडला माझ्याकडून.
अयो कुठं टाकायचा?
कुठं आपा, कुठं कुठं?
बाहेर टाक.
कुठं टाकायचा होता दात? यो ताईचा दात पडला.
आपा
या
आपा आपा
काय बघू, काय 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 झालं?
दात पडला.
कुठं कुठं गेलती?
बाहेर.
कस काय पाडला?
आव तिथं ती खात होती क्रीम गोल्ड.
काय दात? दात खात होती का?
नाही, क्रीम गोल्ड खात होती तेव्हा दात पडला.
क्रीम रोल.
किरीम गोल्ड होय.
हम्म.
मग कुठं जात मग?
माझ्याकडून खाली पडला.
कुठं खाली?
तिथं तिथं.
तिथं पायऱ्या खाली होय.
हा.
काय येडी पोरगी बघितलं का? कुशाल दातच पाडला हिने. आता तिथं गुशी मारण्याच्या आहेत त्या पायऱ्यांखाली.
आता काय करू?
आता काय करू म्हणजे आता त्या गुशीने जर ती दात खाल्ला उचलून तर तुला बी त्या गुशीसारखंच दात येतात काय? मग त्या गुशीसारखं तू पळशील इकडं तिकडं तिकडं इकडं तुरु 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 तुरु, हाय का नाही?
ए,
मग आता कसं काय करायचं?
मला दात हुडकून आणा.
आता तिथं बोळ मारण्याचे आता कुठं म्हण बघू. तसं मी बघतो बरं का, तू बघते बघ मानल्यावर, पण मला ती दा दात हुडकून आणल्यावर तुला आणि ती दावल्यावर मग तुम्हाला काय देणार?
काय पण तुमचं काय?
काय? हा, तुझ्या पप्पाकडून मला शंभर रुपये घेऊन देते का मला तंबाखूला?
हा.
हा, म्हणजे मला दहा गायच्या पुड्या येतात.
हा. हा.
हा, जाऊ का हुडकाय मग?
हा.
खरंच पाडला का दात? दाव उगं नाही ते कुठं ना पाहिला खरंच की पाडलाय ना खायचा दात. कुठं पाडलाय दाव वरच?
हे दात हुडकाय जावा की का नो? मम्मा ताईचा दात पडला की तुझा? कुठं दात पडला कोणास ठाऊक हिचा. कुठं पडला का दात?
तिथं खाली.
आता तिथं तुला कुठं गावायचं? होय, तू पण आली हुडकायला म्हणाली.
सर सर कुठं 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 पडला दात?
झोप झाली? कुणी उठवलं तुला?
वासर वळत होती आली हात ओढ लागला.
हा, ते काय इथंच दात आहे हो. ती काय
ओढ
कृष्णा होय.
ओके हो हो दात तिचा
कुठे
कुठे दात?
तो गावला हो हो.
कुठे?
काय?
ठीक आहे.
अहो दात मोठा आहे की.
त्याचं एवढी एवढीस दात नाही तर चिचंद्रिवणी ती काय दात.
चल आपा काय पण म्हणायला लागल्यात. चला काय तर आपा तर दात पिवड्या दात पडला ताईच्या तुझ्या.
काय त्याच्या आईला सकाळ.
तांदूळ दिले भाताचं.
हा तीच की. आणि दात म्हणतात.
बघू बाबा तुझा दात. हा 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 तुझा दात दाव.
आणि कशाला शंभर रुपये द्यायच्यात
हिचे तर गाडच वाकलं.
आपण
नाही नाही बाबा नाही बाबा.
कशाचे शंभर रुपये देऊ?
आता नाही गावल्या मी काय करू?
म्हणून तांदूळ देताय होय तिला दात म्हणून.
म- म्हणलं तेवढं शंभर रुपये आलं तर आलं आपल्याला. तिला तांदूळ धावतोय दातावर.
होय दादा,
अगोदर बी असत तर त्यांनी शंभर
मी पण मी गुडीला मिस करणार गुड्या, तुला पण करणार.
हे बघ लागलाय माग.
ऐ तू नको जाव, तू नको जावा.
हा माऊली आहे.